आम्ही सांगतो आम्ही दिलो म्हणून. आणि संत रामदास बाबा सांगायचे मी तर विद्यार्थी आहे, मग आम्ही मोठं होऊन राहिलो ना, तिथे गडबड झाली. असं तो विषय आपला नाही. जे जसं जसं ज्याचं कर्म आहे त्या त्या पद्धतीने केले कर्म झाले तेची भोग आले. माऊली ज्ञानोबाराय सांगतात ती भ्रांती घालवायची आहे आणि भ्रांतीपासून घालवली तर अनादिकालाचं दिलेलं जे गुरुवाक्य आहे ते गुरुवाक्याचं मंथन जर केलं आणि त्या मंथनाने जसं दुधाचं मंथन केलं तर दही होतं, दह्याचं मंथन केलं तर लोणी होतं, लोण्याचं जर गरम करून तापवलं तर त्याचं तूप होतं. पुन्हा तो तूप पाठीमागे दुधामध्ये अवताराला येत नाही.
नाही.
तरी पण अर्जुना तू एखाद्या वेळेला विसरला तर बघा काय भगवंत सांगतात, तू विसरला तर, आणि विसरली तया कोणाला बोलले? अहो आपल्यालाच बोलले, बाकीच्या तर ते सोन्यापेक्षा पिवळे आहेत. बाबा सांगतात तुम्ही सांगायचे तुम्ही खरोखर माणसं सोन्यापेक्षा पिवळे, तुम्ही समजून घेतलं, तुम्ही आकलन करून घेतलं, नवे नवे तर तुम्ही तुमच्या विचारात बदल केला. जर विचारात बदल नसता केला तर आपण पण तसंच राहिलो असतो ना, रावणासारखं भेंड्या कातरीत गेलो असतो. कोणाचं वर्णन नाही केलं, ज्याच्याकडे अगणित संपत्ती होती त्यांचं सुद्धा वर्णन केलेलं आहे, तो सुद्धा असाच गेला. प्रभू रामचंद्र त्यांच्या समोर गेले नव्हते, तरी सुद्धा का विसरत होते ते? तर त्यांचे कर्म तसे होते. म्हणून आपले कर्म कोणत्या पद्धतीचे असावे ते आपला आपण समजून घ्यायचं. आपण प्रत्येकाला वाटतं आम्ही करतो ते बरोबर आहे. आपण शास्त्राप्रमाणे बघायचं. शास्त्र म्हणाल ते सांगावे, परी राज्य इतरून मानावे. शास्त्राने सांगितलेलं आहे, हे आपल्याला कशासाठी दिलेलं आहे? आपण चाललेलो तो मार्ग बरोबर आहे का नाही, त्या मार्गाने आपण पोचतो का नाही, याच्यासाठी आहे. भरपूर कीर्तनं केली, कीर्तनं ऐकली, प्रवचनं केली, प्रवचनं ऐकली, तरी त्याच्यात आपली सुटका होईल असं अजिबात नाही. तर याच्यामध्ये जर आपण गेलो तर नामस्मरणाचा मंथन केला आणि आपली भ्रांती घालवली आणि गुरुवाक्याने मन धुतलं, मग ते आत्मस्वरूपाने जाते. आत्मस्वरूपाने गेल्यानंतर मनाने भजन नाही दादा, शरीराने भजन नाही.
बघा काय सांगतात, वृत्तीने भजन होतं, आपली वृत्ती उठते त्याच्याने. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, निज वृत्ती काढी सर्व माया तोरी, इंद्रिया सवडी लपू नको. त्या वृत्तीमध्ये जर भजन असेल ना, वृत्तीमध्ये जर भ्रांती असेल तर सर्व गडबड होईल. आणि वृत्तीमध्ये जर भजन असेल, नामचिंतन असेल, मग तो देवा तयासी मी माथा मुकुट करी.
मुकुटकरी.
समर्थ सद्गुरू रामदास स्वामी साहेब सांगतात, समजले आणि उमजले. बघा काय त्यांचे शब्द आहेत हो. त्याची भाग्यपुरुष झाले. हे ते जन्मले करंटे कपाले, कारण त्यांना भ्रांती आहे. ज्यांनी समजून घेतलं, इथे बसलेले सर्व मंडळीने समजून घेतलं, आणि ज्यांनी नाही समजून घेतलं त्यांनी समजून घेतलं. समजायचं आपण कशाला काय बोलायचं. म्हणून माऊली ज्ञानोबाराय तुमच्या आमच्यासाठी वर्णन करून सांगतात. बाबा सांगायचे नाही मी, तुमचं नाव, तुमचा श्वास, तुम्हाला दिलेलं नाव हे वेगळं आहे का तुम्ही आहे? अहो हे एकच आहे सर्व, इथून तिथून सर्व एकच आहे. पण थोडासा जरी घरामध्ये कचरा आला तर त्याच्यासाठी बाबा दृष्टांत द्यायचे एक आपल्याला. स्टो असायचे पहिले, आता स्टो राहिले नाहीत, नाही का? त्याच्यात हवा असायची, पण ते नेपाळमध्ये जर कचरा अडकलेला असेल तर त्याला पिनच मारायला लागायची ना. मग केवढीशी पिन, एवढीशी पिन त्याच्यावर मारली का ते कचरा निघाला का ते एकदम स्पीडमध्ये स्ट्रोक पेटायचा तो. तसा तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये एकदा भ्रांतीचा जो पडदा आहे तो पडदा निघाला, नामस्मरण रूपी पिन मारली तर लगेच आपण कोण आहोत? मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, ठाव आहे सवाये संता. हा वासुदेव तत्व, ह्या वासुदेव तत्वाखाली दुसरं कुठलंच तत्व नाही. अर्जुनाला सांगितले, अरे अर्जुना शहाणा हो तू, हे विश्वात्मक रूपडे आम्ही दाविले तुझं पुढे, इथे तपे करता शंभूही न जोडे. बघ माऊलींचे शब्द आहेत, हे विश्वात्मक रूपडे. बाबा असेच हात करायचे ना, हे बघ, हे विश्वात्मक रूपडे. इथे तप करणाऱ्याला भेटलं नाही शंभू देवाला, ते तुम्हाला भेटलंय. म्हणून अर्जुना भ्रांती नको करू. म्हणजे भ्रांतीपासून सुटले ते गुरुवाक्य म्हणून सुटले. बघा काय, जिथे आलो का तिथेच यावं लागतो. भ्रांती समूळ गेली, मी पायी चाललो सपाट, पावलो पंढरी पेठ. ती भ्रांती माझी गेली आणि मी चालायला लागलो कुठे? पंढरपुरात. आणि एकदा पंढरपुरात आलो का तिथे आपल्याला समजतं या अंतःकरणापासून जे परमात्म्याचं नामचिंतन चालू आहे हे आपलं किती भाग्य असेल.
प्रत्येकाने समजून घ्यायचं, ज्याला नामस्मरण मिळालं, ज्याचं प्रबोध झालं, त्यांनी समजायचं का बाबा अनंत जन्माचे पुण्य तुम्हाला आम्हाला प्राप्त झाले. एक दोन नाही, अनंत जामोनी पुण्य हो सांगितले माऊली ज्ञानोबारायांनी. पण आम्ही पण सुद्धा अजून अनंत जन्माने पुण्य होतो. बाबा नेहमी सांगायचे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी या अभंगामध्ये हरिपाठाच्या लास्टच्या चरणामध्ये सांगतात, अनंताला जाणलं तर पुण्य होतं. अनंत जन्म घेऊन आपण आलेलो होतो, लक्ष 84 कोटी जन्म घेऊन आलेलो आणि माणसाच्या जन्माला आलो, भारतात आलो, त्यात महाराष्ट्रात आलो, त्यातल्या त्यात माऊली ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, नाथ महाराजांच्या कुशीमध्ये आलो आणि श्रीपाद बाबांनी तुम्हाला आम्हाला मांडीवर घेऊन बसवलं, आपली भ्रांती घालवली, गुरुवाक्य दिलं आणि मग त्या गुरुवाक्याच्या योगानं हे आपलं मन, चित्त आणि बुद्धी आत्मस्वरूपामध्ये घातली ना, ते आत्मस्वरूपामध्ये घातली. तुम्ही इशारा करण्याची गरजच नाही, मला माहिती आहे टाइम म्हणजे टाइमच असतो. जास्त ऐकलं तर कोण संन्यास घेणार आहे, नाही का? <laughs> म्हणून माऊली ज्ञानोबा आहे तुम्हाला आम्हाला वर्णन करून सांगतात तर बाबा भ्रांती धरू नका आणि भ्रांतीपासून आपली अधोगती. समर्थ सद्गुरू मानेबाबा सांगायचे, अरे विचार कर. आणि बाबांचं ब्रीद वाक्य होतं, चांगला विचार केला तर. असो, या मंडळाने सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचं मी पूर्णतः आभारी आहोत. सेवेला पूर्ण विराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.